नमस्कार मित्रांनो, रंगभूमी, नाटक, मालिका, चित्रपट अशा तीनही माध्यमातून प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन करणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्रीने या जगाचा निरोप घेतला. चला तर जाणून घेऊया कोण आहे ती अभिनेत्री. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. नाटक, चित्रपटातून विविधांगी भूमिका साकारून प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री shanta jog यांनी नटसम्राट नाटकात बेलवलकर यांच्या पत्नी कावेरीची भूमिका गाजवली होती. त्यांनी तारामंडल, उसना नवरा, तुझा आहे तुजपाशी, भावबंधन, अंगाई, सुंदर मी होणार, आराम हराम आहे, वराडी आणि वाजंत्री अशा अनेक चित्रपटातून प्रेक्षकाला भेटीला आल्या. मात्र रंगभूमीवर ते जास्त रुळलेल्या पाहायला मिळाल्या. अभिनेत्री shanta jog यांनी दिग्गज कलाकारांसोबत स्क्रीन शेअर केलेली. त्यांचा जन्म दोन मार्च एकोणीसशे पंचवीस रोजी कलाकार कुटुंबात झालेला. शांता खरे हे त्यांचे माहेरचे नाव. बालपणापासून त्या नाटकातून काम करायच्या. त्यांचे वडील केशवराव खरे हे नाशिक येथे नाट्यसृष्टीत कार्यरत होते. केशवरावांची मुलगी म्हणून शांता खरे यांना ओळखलं जायचं. छापील संसार या नाटकाचे त्यांनी यशस्वीपणे तीन प्रयोग केले. त्या काळी एक विक्रमच असायचा. वयाच्या सोळाव्या वर्षी जोग घराण्यात त्यांचे लग्न झाले. मात्र लग्नानंतरही त्यांनी आपले शिक्षण चालूच ठेवले. यात त्यांना नवऱ्याची भक्कम साथ मिळाली. पुढे त्या पुण्यात आल्या. फर्ग्युसन कॉलेजमधून महाविद्यालयात शिक्षण घेत असताना त्यांनी नाटकातून काम केली. यातूनच त्यांना भालजी पेंढारकर यांच्या सासूरवास चित्रपटात महत्त्वाची भूमिका मिळाली व त्यांनी ही भूमिका अजरामर केली. अशा दिग्गज अभिनेत्रीचा अंत हा अतिशय भयानक झाला. पाच एप्रिल एकोणीसशे ऐंशी रोजी मंतरलेली चैत्रवेल नाटकाचे प्रयोग आटोपून कलाकार मंडळी मुंबईच्या दिशेने निघाली होती. नाटकासाठी लागणारे सर्व साहित्य आणि प्रवासात लागणारे इंधन अशा सगळ्या गोष्टी नाटकाच्या बसमध्ये ठेवल्या जात होत्या. सर्व कलाकार मंडळी अर्धवट झोपेत असताना गाडीने पेट घेतला. यातच अभिनेत्री shanta jog आणि ज्येष्ठ अभिनेते जयराम हर्डीकर यांचा होरपळून दुःखद अंत झाला. त्यावेळी नाट्य चित्रपटसृष्टीची मोठी हानी झाली अशी भावना व्यक्त करण्यात आली होती. अभिनेते anant jog हे अभिनेत्री shanta jog यांचे सुपुत्र आहे. ujwala jog या shanta jog यांच्या सूनबाई आहेत. तसेच अभिनेत्री क्षिती जोग या shanta jog यांच्या नात असून देखील मनोरंजन विश्वात सक्रिय आहेत. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेत्री shanta jog यांना भावपूर्ण श्रद्धांजली.